परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 13 डिसेंबर. साधनेच्या बाबतीतील जागरूकता. ध्यान उत्तम लागणे हे भाग्याचे लक्षण आहे. उत्कट ध्यानाचा अनुभव अनेक चांगल्या साधकांनी आजपर्यंत घेतलेला आहे आणि घेतही आहेत. ध्यान म्हणजे जणू जागृत निद्राच. उत्तम ध्यानावस्थेत बाह्य जगताचे भान जवळपास नाहीसे झालेले असते. देहभाव, इंद्रियांचा आठव संपलेला असतो. चिदाकाशाच्या ठिकाणी मन लीन होऊन जाते. श्वास अगदी मंद, जवळपास चाललेत की नाही असे शांत झालेले असतात आणि असे श्वास देखील चिदाकाशात मधून मधून लय पावतात. अशा बाह्य संज्ञाशून्य स्थितीमध्ये आत केवळ स्वरूपाच्या अंगाने जागृती असते. या स्थितीचे वर्णन शब्दात याहून अधिक करता येत नाही. हा अनुभवण्याचाच विषय आहे. कधीकधी एखाद्या साधकाच्या बाबतीत असे घडते की तो ही स्थिती अनुभवतो, मात्र या स्थितीतून खाली आल्यावर त्याला वाटते की ही आश्चर्यवत अवस्था खरेच काय आहे? आपल्याला अनुभवाला आलेला हा भ्रम तर नाही ना? खरेच आपले इतके चांगले ध्यान लागले होते ना? ही निद्रा तर नव्हती? अशा वेळी साधकाने विपरीत तर्कबुद्धीपासून सावधच व्हावे. उत्तम ध्यान व निद्रा यात फरक आहे. उत्तम ध्यानाच्या स्थितीत आतून पूर्ण जागृती असते, तर निद्रेच्या वेळी अशी जागृती नसते. उत्तम ध्यानाच्या स्थितीविषयी, अनुभवाविषयी फार चिंतन अथवा चिकित्सा करू नये, कारण विपरीत तर्क किंवा चिकित्सा किंवा अश्रद्धेमुळे आपण चांगल्या चाललेल्या या ध्यानास अंतरू. खरे तर ध्यानातील अशी अवस्था भाग्यवशात सद्गुरु कृपेने पूर्वजन्मी काही उत्तम साधनाभ्यास झाल्याने प्राप्त होत असते. या स्थितीबद्दल कुठलाही प्रतिप्रश्न निर्माण न करता त्या वाटेने चालत राहणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ही अवस्था आपल्याला पुन्हा पुन्हा प्राप्त व्हावी असे सततचे चिंतनही नको, कारण अशा अपेक्षेच्या ताणामुळे ही अवस्था दूर राहते.
योगसूत्रकारांनी ध्यानाच्या एखाद्या चांगल्या अवस्थेतच रमून राहणे, त्याच्याही पुढे साधकाला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे याचे भान न राहणे हा एक अंतरायच सांगितला आहे. त्यामुळे या स्थितीच्या स्मृतीमध्ये रमणे साधकाने टाळावे आणि नित्य नियमितपणे सद्गुरुस्मरणपूर्वक ध्यानास बसत राहावे. गुरुपदिष्ट ध्यान साधनेबरोबरच व्यवहार काळीही काही पथ्ये साधकाने जरूर सांभाळावीत. आपल्या मनात उद्भवणारे काम, क्रोध, लोभ, मत्सरादी विकार कमी कसे होतील याकडे दृष्टी ठेवावी. व्यवहार करत असताना, आपली कर्तव्यकर्मे पार पाडत असताना भगवंतांवर, सद्गुरूंवर भार सोपवून निश्चिंत राहण्याचा सराव करावा. मागे घडून गेलेल्या अनावश्यक गोष्टी आठवू नयेत, तसेच भविष्याविषयी देखील अनावश्यक विचार करीत बसू नये. चालू क्षणात म्हणजे वर्तमानात राहण्याचा अभ्यास करावा. नित्य नवा दिवस जागृतीचा असे साधकाचे जीवन असावे. अशा प्रकारे नेमस्थ जीवन असेल तर साधकाची साधनेतही उत्तरोत्तर प्रगती होत राहते. ध्यानातून प्राप्त होणारी शांती, आनंद दिवसेंदिवस वर्धिष्णू होतो. स्वामी माधवनाथ म्हणत असत, साधनेचे प्रत्येक पाऊल आनंददायक आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या भाषेत, सुखाच्या पाऊटी येईजे जयाचिये भेटी, असे प्रत्येक पावलागणिक चालण्यातही मोठे सुख आहे. आपण अभ्यास करीत राहावे, ध्यान करीत राहावे, नाम घेत राहावे. या साधना मार्गावरून चालण्याची परिणती अखेरीस शांती, तृप्ती, आत्मबोधात परिवर्तित झाल्याशिवाय राहणार नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.